नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आपल्या देशाला स्वतंत्र मिळावे, आपल्याला स्वतंत्रपणे संचार करता यावा व परकीय सत्तेच्या जोखडापासून देशाची मुक्तता व्हावी या हेतूने अनेक थोर समाजसुधारक, क्रांतिकारक यांनी आपले सर्वस्व पणाला लावत संपूर्ण जीवनभर केवळ आणि केवळ देशसेवेचा संघर्ष केला. त्यांनी आपले संपूर्ण जीवन केवळ आणि केवळ समाजकार्यातच घालवले. असे अनेक थोर समाजसुधारक आणि क्रांतिकारक आपल्या देशाला लाभले. हे खरे तर आपल्या सर्वांचे सौभाग्य आहे. भारताला स्वतंत्र देण्याच्या उद्देशाने ब्रिटिशांच्या विरोधात जाऊन अनेक लढवय्ये नेते, क्रांतिकारक संघटनांनी ब्रिटिशांच्या विरोधात आंदोलने पुकारली. ठिकठिकाणी सत्याग्रह, आंदोलने व चळवळी होत राहिल्या. पण असे होऊन देखील ब्रिटिश इथनं हलायला तयार होत नव्हते. अशातच उदय होतो एका बलाढ्य आणि विशाल अशा सेनेचा, आणि ती सेना म्हणजेच आझाद हिंद सेना. आज जर आपण आझाद हिंद सेनेचा इतिहास नुसता वाचला किंवा ऐकला तरी देखील आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. आझाद हिंद सेना जर म्हटलं तर आपल्या डोळ्यापुढे येतात ते म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस व त्यांच्या सैनिकांचा फोटो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आझाद हिंद सेनेने भारतीय स्वतंत्र लढ्यात जो रोमहर्षक असा इतिहास घडवला, आपला पराक्रम गाजवला आणि आपल्या गौरवशाली अशा इतिहासाने ब्रिटिशांना सळो की पळो करून ठेवलं, अशाच प्रेरणादायी अशा प्रेरणा देणाऱ्या आझाद हिंद सेनेचा इतिहास बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रथमतः आपण आझाद हिंद सेनेची स्थापना नेमकी कशी झाली ते बघूयात. जपानमध्ये राहणाऱ्या रासबिहारी बोस या भारतीय व्यक्तीने इसवी सन 1915 मध्ये एक सेना स्थापन केली आणि त्या सेनेला त्यांनी जे नाव दिलं ते नाव म्हणजेच आझाद हिंद सेना. यात सुरुवातीला नेताजींचा सहभाग नव्हता, पण नेमके नेताजींचे आगमन कसे झाले ते आता आपण बघूयात. नेताजी हे सुरुवातीला राष्ट्रीय सभेमध्ये कार्यरत होते. त्यांनी 2 वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद देखील भूषवले.
जेव्हा 1939 मध्ये दुसरे महायुद्ध चालू झाले तेव्हा त्यात ब्रिटिश हे गुंतलेले होते. तर नेताजींचे असे मत होते, ब्रिटिश या महायुद्धात गुंतलेले आहेत, याचा आपल्याला होईल तेवढा अधिकाधिक फायदा आपण घेतला पाहिजे आणि आपल्या स्वतंत्र लढ्यासाठी आपण आपली आंदोलने अधिक तीव्र केल्या पाहिजे आणि आपल्या हालचालींना गती दिली पाहिजे. यासाठी आपल्याला जर लागली तर आपण ब्रिटिशांचे जे शत्रू देश आहेत ते जर्मनी, जपान यांची देखील मदत घेतली पाहिजे. पण नेताजींचे हे विचार राष्ट्रीय सभेतील नेत्यांना मान्य नव्हते. त्यामुळे नेताजींना हे मान्य नसल्यामुळे नेताजींनी राष्ट्रीय सभेचा त्याग केला आणि आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी फॉरवर्ड ब्लॉक हा स्वतःचा नवीन पक्ष स्थापन केला. अशातच त्यांना जपानवरून रासबिहारी बोस यांचा बोलावा येतो आणि त्यांनी त्यांना आझाद हिंद सेनेचे नेतृत्व करायला सांगितले. हे त्यांचे निमंत्रण नेताजींनी स्वीकारले आणि ते जपानला गेले व त्यांनी आझाद हिंद सेनेची सूत्रे आपल्या हाती घेतली व तिथूनच सुरू होतो आझाद हिंद सेनेचा रोमहर्षक असा इतिहास. ब्रिटिशांविरुद्ध जी पूर्वेकडे सैन्य उभी होती ती सैन्य म्हणजेच आझाद हिंद सेनेची सैनिक होती. यासाठी नेताजींनी महिलांना देखील लष्करी तुकडीमध्ये सहभाग घेता यावा या हेतूने झाशी की राणी लक्ष्मी रेजिमेंटची स्थापना केली आणि याचे नेतृत्व हे कॅप्टन लक्ष्मीबाई स्वामीनाथन यांच्याकडे सोपवले. त्यांनी हे नेतृत्व अत्यंत खंबीरपणाने पार पाडले. महिलांनी देखील झाशीची राणीच्या प्रेरणादायी इतिहासाची प्रेरणा घेऊन या लढ्यामध्ये ब्रिटिशांविरुद्ध झुंजारपणे लढा दिला. आझाद हिंद सेनेने इथेच न थांबता ब्रिटिशांविरुद्ध अत्यंत कठीण परिस्थितीत देखील लढा दिला आणि त्यांची पूर्वेकडील आसामची ठाणी तसेच आराखानचा प्रदेश जिंकून घेतला. या दरम्यान भारताला जपानकडून देखील चांगलीच मदत मिळाली आणि जपानने देखील भारताला अंदमान व निकोबार ही बेटे स्वाधीन केली. या बेटांना नेताजींनी अनुक्रमे शहीद व स्वराज्य ही दोन नावे दिली. इथेच आझाद हिंद सेनेने न थांबता इम्फाळच्या मोहिमेकडे आपली वाटचाल चालू केली. पण दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेने जपानवर 2 अणुबॉम्बचा प्रहार केला आणि इथनं जपानची आर्थिक स्थिती कमकुवत झाली. त्यामुळे जपानने भारताला जी मदत देत होता ती मदत देणे बंद केले आणि अशात आझाद हिंद सेनेच्या काही सैन्यांनी माघार घेतली, पण काही सैन्य आणि नेताजी हे अत्यंत झुंजारपणे ब्रिटिशांशी लढत राहिले. त्यांनी हिंमत न हारता, न डगमगता ब्रिटिशांशी आपला लढा चालू ठेवला. जोपर्यंत आम्हाला स्वतंत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा सुरूच ठेवणार असे त्यांचे सैनिकांनी शपथ घेतली. ही शर्यत आम्ही जोपर्यंत जिंकणार नाही तोपर्यंत आम्ही हे मैदान सोडणार नाही असे नेताजींनी त्यांच्यावर संस्कार पेरले होते. नेताजींचे आपल्या सैन्याला एकच आव्हान होते, ते म्हणजेच तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. त्यांच्या सैन्यांनी देखील याच आव्हानांचा अत्यंत प्रखरतेने यातून प्रेरणा घेतली आणि आपला लढा असाच चालू ठेवला. अत्यंत शेवटच्या श्वासापर्यंत ब्रिटिशांशी त्यांचे सैनिक व नेताजी झटत राहिले, पण शेवटी दुर्दैवाने एका विमान अपघातामध्ये नेताजींचे निधन झाले आणि आझाद हिंद सेनेला आपली शस्त्रे खाली ठेवावी लागली. जरी आझाद हिंद सेना व त्यांचे सैनिक स्वतंत्र्य बघ.